नमस्कार भगिनींनो, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका मदतीसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे आणि अंगणवाड्या ज्या आहेत त्या अंगणवाड्या झेडपीला जोडणार जोडण्यात येणार आहेत. त्या कशा पद्धतीने जोडण्यात येणार, झेडपीला जर आपल्या म्हणजे जिल्हा परिषदेला जर अंगणवाडी जोडली गेली तर आपल्याला मानधन किती भेटू शकतोय, आपली आपली वेतन श्रेणी वाढणार का आणि वाढली तर ती कशा पद्धतीने वाढणार, कोणत्या अंगणवाड्या ह्या जिल्हा परिषदेला जोडले जाणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, आपण मागच्या वेळेस एक जी आर पाहिलेला, त्या जी आरमध्ये सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या शा ज्या शाळेमध्ये बघा ज्या शाळेमध्ये त्यांची इमारत शिल्लक आहे, ज्या अंगण तेथे अंगणवाडी भरवण्यास परवानगी देण्यात आली होती आणि अशा शाळांची माहिती आता मागवण्यात आलेली आहे. ज्या शाळा या अंगणवाडी ज्या शाळेच्या आवारात अंगणवाडी भरत आहे किंवा जेथे खोल्या रिकाम्या आहेत शाळे जिल्हा परिषद शाळेंच्या, त्या ठिकाणी अंगणवाडी ही भरवण्याची मंजुरी देण्यात आली होती आणि आता ह्या अंगणवाड्या सर्वच प्रकारे जिल्हा परिषदेला जोडण्यात येणार आहेत. तर बघा, त्याचा जी आरसुद्धा आपण पाहिलेलाच होता याच्या अगोदर, तरीही आपण एकदा तो जी आर जाणून घेऊया. तर बघा, काही फक्त आपण याच्यातले महत्त्वा महत्त्वाचेच पॉईंट बघणार आहे. संपूर्ण जर जी आर वाचत बसलो तर आपल्याला वेळ पुरणार नाही आहे, कमी वेळेत आपल्याला हा व्हिडिओ बनवायचा आहे, त्यामुळे आपण यातील महत्त्वाचे मुद्दे फक्त कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. बघा, हा जी आर तुम्ही पाहू शकताय. जी आर बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांच्याकडून कैलास पगारे आयुक्त यांच्याकडून हा जी आर जाहीर करण्यात आलेला होता. या जी आरमध्ये सांगितल्याप्रमाणे ज्या अंगणवाड्या आहेत, बघा अंगणवाड्या ज्या इतर भरत आहेत तिथं जर जवळ जिल्हा परिषद जर शाळा असेल तर त्या शाळेमधील एक खोली अंगणवाडीसाठी उपलब्ध करून देण्याबाबतचा हा जी आर होता आणि याची कार्यवाहीसुद्धा एकतीस मे दोन हजार चोवीसपर्यंत ही पूर्ण करावी असा जी आर काढण्यात आले होता. तर त्या जी आरनुसार बघा, ज्या जी आरनुसार भरपूर अशा अंगणवाड्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये भरवण्यास मंजुरी भेटली, त्यामुळे अंगणवाड्या इकडे तिकडे भरवण्याचा प्रश्न मिटला, अंगणवाडी भाड्याने घेण्याचा प्रश्न मिटला व सर्व अंगणवाड्या या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये भरू लागलेल्या आहेत. आता सध्यासुद्धा त्या अंगणवाड्या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या आवारातच भरत आहेत. परंतु आता अंगणवाडी ताईंसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण की ज्या आवारात आपली जे जिल्हा परिषदेच्या आवारात जर आपली अंगणवाडी भरत असेल तर ती अंगणवाडी आता आपली जिल्हा परिषदेला जोडण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि येत्या जूनपर्यंत सर्वच अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत. तसेच बघा, त्याच्या संदर्भात अजून एक जी आर काढण्यात आलेला होता. तो जी आर म्हणजेच की तुम्ही स्क्रीनवर तो जी आर पाहू शकताय. तर बघा, सं उपरोक्त संदर्भ विषयानुसार बघा एन ई पी दोन हजार वीस तसेच तसेच बघा, S C E R T M मार्फत राज्य अभ्यासक्रम आराखडा व राज्य अभ्यासक्रम पायाभूत स्तर तयार करण्यात आलेला आहे व एन ई पी दोन हजार वीसच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेच्या शाळेत किंवा इमारतीच्या आवारात जर अंगणवाडी केंद्र जर भरत असेल तर त्या अंगणवाडी केंद्रातील सेविकांना प्रशिक्षण तसेच अंगणवाडी केंद्रातील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना माहे जून दोन हजार चोवीसमध्ये बघा जून दोन हजार चोवीसमध्ये मध्ये कृतीपुस्तिका कृतीपुस्तिका जी आहे ती वितरित करण्याचे नियोजन केले होते. त्यावेळेस जरी तो आपल्याला कृ कृतीपुस्तिका भेटली नसेल तरीही या जून दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला ही कृतीपुस्तिका भेटणार आहे. व ज्या बघा ज्या अंगणवाडी या जिल्हा परिषदेच्या आवारात भरत आहे तर त्या अंगणवाड्या कोलो कोलोकेटेड म्हणजेच की त्या अंगणवाड्या जिल्हा परिषदेला जोडण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि लवकरच आता आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या इमारतीत आवारात जर आपली अंगणवाडी सुरू असेल तर अंगणवाडी सेविकांना व तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना वयोगटनिहाय त्यांची माहितीही एक्सेल शीट जे दिलेली आहे त्यांनी त्या एक्सेल शीटमध्ये भरून त्यांची ती ऑफिसला आपल्या पाठवायची आहे. बघा, याच्या अगोदर अंगणवाडी सेविकांनी ही माहिती पाठवलेली आहे, तरी पण अजून एकदा जर अशा अशा अशी जर माहिती मागवली तर सर्व सर्व सेविकांना ही माहिती पाठवावी लागणार आहे. कारण की जून दोन हजार पंचवीसमध्ये अंगणवाडी से अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या ज्या अंगणवाड्या आहेत या अंगणवाड्या जिल्हा परिषदेला जोडण्यात येणार आहेत. तसेच एक किलोमीटर अंतराच्या आत ज्या अंगणवाडी इतर क्षेत्रात भरत आहेत, समजा आपल्या आवारात जिल्हा परिषदेची शाळा आहे परंतु आपली अंगणवाडी इतर भाड्याच्या रूममध्ये किंवा इतर स्थानिक स्व संस्थेमध्ये भरत आहे, तर अशा अंगणवाड्या आता जर एक किलोमीटर अंतराच्या आत जर ती अंगणवाडी असेल तर ती अंगणवाडी जिल्हा परिषदेला जोड जोडली जाणार आहे. जर आपल्या अंगणवाडी जर जिल्हा परिषदेला जोडल्या तर सेविका व मदतनीस यांच्यासाठी खूप महत्त्व आनंदाचीच बातमी येणार आहे. कारण की बघा, जिल्हा परिषदेच्या नुसार जर आपली शाळा ही सात सात तास ही भरत आहे. बघा, सकाळी सव्वा नऊ ते पावणे चार असे एकूण सात तास ही आपली अंगणवाडी ओपन राहणार आहे. त्यामुळे आपण सुद्धा राज्याचे कर्मचारी होण्याचा आपल्याला मान भेटणार आहे. आणि कर्मचारी तर आपण राज्याचे आहोतच, परंतु मानधनी तत्वावर आहे आहोत. ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून आपलं मानधन वाढवलं, त्यासोबत आपली वेळ वाढवलेली आहे आणि वाढवलेली वेळ ही सात तास होत आहे. त्यामुळे आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कायम कर्मचारी म्हणून घेण्यास सरकारची काहीसुद्धा हरकत असणार नाही. कारण की अंगणवाड्या या सकाळी सव्वा नऊ ते पावणे चारपर्यंत अंगणवाडीचे ही वेळ आहे. त्यामुळे अंगणवाड्या एकूण सात तासाच्या वरच भरत आहेत. त्यामुळे अंगणवाड्या या अंगणवाडी सेविकांसाठी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येणार आहे, कारण की एखाद्या वेळेस अंगणवाडी सेविका मदतनीस यांना गट क सुद्धा दर्जा भेटू शकणार आहे. बघा, आत्ताच आपण पाहिलं की बाल शिक्षण प्रमाणपत्र, बघा ज्या अंगणवाडी सेविका व मदत सेविकाताईंना ज्यांची बारावी झालेली आहे अशा सेविकांचं प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. त्यांना बाल शिक्षण प्रशिक्षण हे सुरू झालेलं आहे त्यांना आणि त्याचं त्यांना प्रमाणपत्रसुद्धा भेटणार आहे. त्यांचं प्रशिक्षण हे खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की हे प्रशिक्षण पूर्ण झालेल्या सेविका सेविकांची अंगणवाडी ही लवकरात लवकर जिल्हा परिषदेला जोडून त्यांची प्रक्रिया ही पूर्ण होणार आहे. बघा, ज्या सेविका बारावी झालेल्या आहेत त्या सेविकां त्या सेविकांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की बारावी झालेल्या सेविकांनाच आता हे बालशिक्षण प्रमाणपत्र हे देण्यात येणार आहे व त्यांचं त्यांना ट्रेनिंगसुद्धा देण्यात येणार आहे. एकूण सहा महिन्याचं ट्रेनिंग असणार आहे. सहा महिन्यामध्ये ऑनलाईन ऑफलाईन ट्रेनिंग होणार आहे. त्याच्यानंतर त्याची एक एक्झाम होणार आहे. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने एक्झाम होणार आहेत आणि सर्व एक्झाम सर्व परीक्षेतून पार पडल्यानंतर अंगणवाडी सेविकांना ते प्रमाणपत्र भेटणार आहे, जे प्रमाणपत्र त्यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की या प्रमाणपत्राच्या आधारेच त्यांना हे बालशिक्षण प्रमाणपत्र हे भेटणार आहे. ते प्रमाणपत्र त्यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. बघा, तर बघा तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता हे बालशिक्षण प्रमाणपत्राचा अभ्यासक्रम आहे. यातील अभ्यासक्रम तुम्ही हा लवकरात लवकर सुरू करायचा आहे. जर तुम्हाला हे पुस्तक भेटलं नसेल तर तुम्ही आपल्या सुपरवायझरकडून हे पुस्तक घ्यायचं आहे, कारण की सर्व सेविकांसाठी हे पुस्तक आणि याच्यातील माहिती ही खूप महत्त्वपूर्ण आहे आणि भरपूर सेविकांनी याचं ट्रे भरपूर सेविकांचं याचं ट्रेनिंगसुद्धा सुरू झालेलं आहे. त्यामुळे बघा हे प्रमाणपत्र सर्वांजवळ असणे महत्त्वाचे आहे, कारण की ज्या सेविकेजवळ हे प्रमाणपत्र असणार त्या सेविकांना याचा फायदा होणार आहे. तर बघा अशा पद्धतीने हे पुस्तक आहे, तुम्ही हे पुस्तक स्क्रीनवर पाहू शकताय. तर बघा याच्यामध्ये बालशिक्षणाचे स्वरूप, बालविकासाची ओळख, अंगणवाडी अभ्यासक्रमाची तत्त्वे, अध्ययन अध्यापनशास्त्र, खेळ व खेळणी आधारित अध्यापन पद्धती, साक्षरता व संख्याज्ञान अशा पद्धतीने हे काही महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत. बघा वर्ग वातावरण व व्यवस्थापन, विशेष गरजा असलेली बालके, कुटुंब व समाज, नियोजन व मूल्यांकन, बालक बालकांचे हक्क व सुरक्षितता, अंगणवाडी सेविकांच्या क्षमता व कौशल्यांचा विकास अशा पद्धतीने हे पुस्तक याच्यामध्ये असणार आहे. या पुस्तकामध्ये अंगणवाडी सेविकांना काही प्रश्नांची उत्तरंसुद्धा द्यायची आहेत. ऑनलाईन ऑफलाईन व्हिडिओ बघून या अंगणवाडी सेविकांना या प्रश्नाचे उत्तर लिहिणे गरजेचं आहे, कारण की ज्या अंगणवाडी सेविका हे सर्व करणार आहेत त्याच अंगणवाडी सेविकांना बालशिक्षण प्रमाणपत्र हे भेटणार आहे आणि बालशिक्षण प्रमा प्रमाणपत्र हे खूप महत्त्वपूर्ण प्रमाणपत्र आहे. जर आपण अंगणवाडी सेविका असाल तर तुमच्यासाठी तर हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहेच, परंतु येणाऱ्या काळात हे बालशिक्षण प्रमाणपत्र तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की आपल्या अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि त्या अनुषंगानेच हे सर्व सुरू झालेलं आहे, जेणेकरून सेविकांना कोण मुलांना शिकवण्यात कोणत्याही प्रकारची अडचण किंवा समस्या येऊ नये, त्यासाठी अंगणवाडी सेविकांचं हे ट्रेनिंग सुरू झालेलं आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे आणि आनंदाची गोष्ट म्हणजे येत्या जून दोन हजार पंचवीसपर्यंत अंगणवाड्या ह्या आपल्या लवकरात लवकर जोडण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु जून दोन हजार पंचवीसपर्यंत सर्वच अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडण्यात येणार आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविकां मदतनीससाठी खूप आनंदाची बातमी आहे. आणि जर आपल्या अंगणवाड्या या सर्व जिल्हा परिषदेला जर जोडल्या गेल्या तर आपल्याला पूर्ण वेळ तिथं थांबावं लागणार आहे. परंतु पूर्ण वेळ थांबल्याप्रमाणे आपलं मानधनसुद्धा वाढ वाढणार आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला आपल्या शिक्षणाचा स्तरसुद्धा उंचवायचा आहे. त्यासाठीच अंगणवाडी सेविका सेविकांचं हे ट्रेनिंग सुरू झालेलं आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच व्हिडिओच्या नवनवीन आणि अंगणवाडीच्या माहितीबद्दल माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. जर तुम्हाला हे पुस्तक अजून भेटलं नसेल तर तुम्ही आपल्या सुपरवायझरकडून हे पुस्तक मा मागून घ्या. याची पी डी एफ येत आहे, ती पी डी एफ एखाद्या वेळेस प्रिंट करून घ्या आणि प्रिंट करून याचा अभ्यास करायला सुरुवात करा. सर्व सेविकांना एकच विनंती आहे की हे या पुस्तकाची प्रिंट काढून घ्या आणि या पुस्तका या पुस्तकाप्रमाणे अभ्यास करायला सुरुवात करा, कारण की हे पुस्तक खूप महत्त्वपूर्ण आहे. या पुस्तकाच्या आधारावरच बालशिक्षण प्रमाणपत्र हे भेटणार आहे आणि या पुस्तकामध्ये ज्या बाबी आहेत त्याच्यानुसारच प्रश्न येणार आहेत. त्यामुळे ह्या पुस्तकाची प्रिंट काढून घ्या आणि त्यानुसार अभ्यासाला लागा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.